जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीला स्थगिती मिळालेली आहे विद्यार्थी मित्रांनो काही काळासाठी. तर आता पोलीस भरतीचा नंबर लागणार आहे का? आपण असं का म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, भरती ज्या मुद्द्यावर निघालेली आहे म्हणजेच मेन मुद्दा जो होता तोच बाजूला पडलेला आहे, म्हणूनच विद्यार्थी हे आता कोर्टामध्ये जाणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या भरतीला स्थगिती मिळणार काय हा प्रश्न आता उद्भवला आहे विद्यार्थी मित्रांनो, पुढे आलेला आहे. तर कोर्टामध्ये जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत गेलेले नाही आहे. तर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे, सर्वांनी जॉईन करून घ्यायचं आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा लोगो आहे आपल्या चॅनलचा आणि हे आपलं चॅनलचं नाव आहे पोलीस भरती. ठीक आहे, 6.6K विद्यार्थी इथे जोडलेले आहे. आणि त्याच्याच खाली इथे बघू शकता पिन केलेला एक मेसेज आहे, तिथे आपला व्हॉट्सअप ग्रुप, तिथे क्लिक करा आणि तिथे व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता आपल्या चॅनलचा. ठीक आहे, आणि इथे बघा आपल्याला इथे काय मिळणार आहे. तर पहा, हे मॅटचं तलाठी भरतीसाठी आपण बघूया. तर पहा काय सांगितलं आहे मॅटने, तर तलाठी भरतीबाबत मॅट न्यायालयाची तात्पुरती स्थगिती. तात्पुरती आहे विद्यार्थी मित्रांनो, हे कधीही उठू शकते, पण तोपर्यंत जी प्रोसेस सुरू आहे म्हणजे काही जिल्ह्यांच्या निवड याद्या लागलेल्या आहे, काहींना जॉईनिंग मिळालेली आहे किंवा काहींचे डॉक्युमेंट झालेले आहे, जे पण झालेलं आहे ते तिथं स्टॉप करण्यासाठी त्यांनी सर्वात पहिला आदेश दिलेला आहे. तर पाय, काही उमेदवारांनी मॅट न्यायालयात तलाठी भरतीबाबत याचिका दाखल केली आहे. मान्य न्यायालयाने तलाठी निवड यादी म्हणजेच नियुक्तीचा स्टेटस क्यो मेंटेन करण्याचा, that is स्थगिती कायम ठेवण्याचा आदेश दिलेला आहे. म्हणजे जिथपर्यंत प्रोसेस आलेली आहे तिथे स्टॉप करण्यासाठी सांगितलेली आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. पुढे बघा, आपण पोलीस भरतीकडे वळूया. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी फ्रेशमध्ये फॉर्म भरले असतील त्यांनी 9665310334 या नंबरवर आपले फॉर्म पाठवायचे. विद्यार्थी मित्रांनो, टोकन नंबरसुद्धा चालणार आहे, पण फोटो पाठवा, स्क्रीनशॉट पाठवा. असा नंबर चालणार नाही की माझा हा नंबर आहे, माझा हा नंबर आहे. डायरेक्ट फोटो पाठवा विद्यार्थी मित्रांनो. तुमची जेवढी काही पर्सनल माहिती आहे ती आपण लपवून ठेवणार आहे, फक्त तुमचा अर्ज क्रमांक आणि घटकचीच गरज आहे आपल्याला. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, काल मुकुल भाऊकडून हे निवेदन देण्यात आलेलं आहे. कोणाला देण्यात आलेलं आहे तर माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, विधान परिषद सदस्य, भाजपा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आणि विषय बघा, महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2022-23 यामध्ये एक संधी देण्याबाबत सेवेशी अर्ज करतो की आम्ही पोलीस भरती करणारे उमेदवार पोलीस भरती तयारी करत आहोत. मागील 6 महिन्यापासून काही वयोमर्यादा आम्ही वयोमर्यादाबद्दल आमदार व मंत्री महोदयांना मार्फत 50,000 मुलं पाठपुरावा करत आहोत. 3 मार्च 2023चा GR वैधता 31 मार्च 2024 करण्यात यावी होती. त्या GRनुसार पोलीस भरती 31 डिसेंबर 2023च्या आत अपेक्षित होती. आपण पोलीस शिपाई भरती 2022-23 राबवत आहे. त्यानुसार वयगणना 21, 22, 23 या वर्षातील करण्यात यावी किंवा 21, 22, 23 या वर्षात वयोमर्यादा ओलांडण्याला एक संधी देण्यात यावी. ही एकदम योग्य मागणी आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपण जो प्रयत्न करत होतो गेल्या 6 ते 7 महिन्यापासून, ते म्हणजे त्याच मुलांसाठी की ज्यांचं वय हे 31 डिसेंबर 2023च्या आतमध्ये संपलेलं आहे आणि त्यांना एक संधी देण्यात यावी. तर पहा, आपणास विनंती आहे की या पोलीस भरतीला गोरगरीब मुलांना एक संधी देण्यात यावी. आपला विश्वासू सर्व पोलीस भरती करणारे उमेदवार आणि मुकुल किनकर, नागपूरकर. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांना, म्हणजे जे विद्यार्थी 20 ते 30 वयाच्या दरम्यान किंवा 31-32 वाले सुद्धा आणि ज्यांचं वय या भरतीमध्ये बसत आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न की भरतीला स्थगिती मिळणार काय? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत याचिका ही दाखल झालेली नाही आहे. विद्यार्थ्यांचा विचार सुरू आहे, पण जे विद्यार्थी 33+ आहे त्यांनी काय करायचं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्व आमदारांना, खासदारांना, जिल्हाधिकाऱ्यांना, पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालय इथे तुम्ही निवेदनं देऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, शांततेने तुमच्या लेवलवर तुम्ही काम करू शकता. कोर्टाचं काम अजूनपर्यंत झालेलं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो फायनल, की केव्हा टाकायची किंवा काय टाकायची, कुठे टाकायची. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या याने जर प्रयत्न कराल तर तुम्हाला यश मिळेल विद्यार्थी मित्रांनो, कारण की ही लढाई तुमची आहे. जर तुम्ही शांत बसून राहाल तर विद्यार्थी मित्रांनो ही भरती तुमच्या हातातून जाणार आहे. तर शांत बसू नका, तुमच्या परीने काम करा विद्यार्थी मित्रांनो, शांततेत काम करा. फक्त काही ना काही करत राहा. आमदार खासदारांना यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा विद्यार्थी मित्रांनो, त्यांना विनंती करा की आम्हाला एक संधी देण्यात यावी म्हणून. आणि जर तुम्ही पाठपुरावा करत राहिला तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला नक्कीच एक वेळा यश मिळणार, कारण की एकच एक गोष्ट जर सर्व महाराष्ट्रामध्ये जर गाजणार तर विद्यार्थी मित्रांनो त्याचा नक्कीच विचार केला जाईल. तर सर्वांनी पाठपुरावा करा, जे काही करायचं आहे ते कोर्टाचं ते ज्यांच्याकडे दिलेलं आहे ते करतील. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच करायचं आहे की तुम्ही शांत बसू नका, तुमच्यामार्फत निवेदने पाठपुरावा करत राहा, ज्याच्यामुळे हा आपला मुद्दा बाजूला राहणार नाही. जसा यांनी भरती काढली पण आपला जो मुद्दा आहे वयवाढीचा तोच बाजूला राहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भरतीला अजूनपर्यंत स्थगिती मिळालेली नाही आहे. स्थगिती मिळणार काय नाही मिळणार हे अजूनपर्यंत आपल्याला माहिती नाही, पण आपण आपलं काम करत राहायचं आहे. आणि जे नवीन पोरं असतील 20 ते 32 वर्षाच्या दरम्यान त्यांनी आपला अभ्यास करत राहावा आणि ग्राउंड करत राहावा. धन्यवाद.